मित्रांनो, गंमत अशी असते की या विषयाला आज सुरुवात कुठून करायची. मला आठवतं लोकसभेची निवडणूक संपली, निकाल लागले आणि लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी मी चौदा आणि एकोणीस या दोन निवडणुकांप्रमाणेच दोन हजार चोवीसच्या निवडणुकीसाठी सुद्धा माझा अंदाज व्यक्त करणारं पुस्तक लिहिलेलं होतं आणि माझा अंदाज साफ चुकला. चौदाला बरोबर आला, एकोणीसला बरोबर आला आणि चोवीसला चुकला. मी त्याचाही व्हिडिओ केला, माझा अंदाज साफ चुकला. कारण मी सत्यापासून पळ काढत नाही. पण जर आपला अभ्यास चुकला, मी काय सेफॉलॉजिस्ट नाही आहे, मी कुठे सर्वे घेत नाही, ओपिनियन पोल एक्झिट पोल करत नाही, मी माझ्या घरात बसलेला असतो, जे काय समोर दिसतं कानावर येतं आणि माझा जवळजवळ पन्नास वर्षापेक्षा अधिक पत्रकारितेचा जो अनुभव आहे त्या आधारावर मी माझं विश्लेषण करत असतो, माझे अंदाज व्यक्त करत असतो. त्यामुळे अंदाज बरोबर आला हा सुद्धा योगायोग असतो असं मी प्रामाणिकपणे मानतो. कारण एक भाग असतो, मला नाही अनेक जण विचारतात, म्हणजे दोन हजार एकोणीसच्या वेळेला मला आठवतं की माझा अंदाज बरोबर आल्यानंतर मुंबईतल्या एका मोठ्या इंग्रजी दैनिकाच्या संपादिकेने मला बोलवलं होतं की आमच्या संपादक मंडळाला तुम्ही हे कसं करताय हे सांगा, समजवा. तर मी गेलो त्यांच्याकडे आणि ज्यावेळेला त्यांनी सुरुवात केली तेव्हा मी त्यांना पहिलंच स्पष्ट केलं की मी तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करीन, पण तुम्हाला काहीही समजणार नाही हे स्टॅम्प पेपरवर लिहून देतो. तेव्हा त्या संपादिकेने मला विचारलं की तुम्ही समजणार नाही असं का म्हणता? म्हटलं ह्या प्रक्रियेचे दोन भाग असतात, एक मी समजवणं आणि दुसरा भाग तुम्ही समजून घेणं. त्यामुळे मी समजवीन पण तुमची समजून घेण्याची तयारी नसेल तर मी समजावून काही उपयोग नाही. ज्याला आमच्या म्हटलं मराठीमध्ये पालथ्या घड्यावर पाणी म्हणतात. आणि मग ज्यावेळेला जवळजवळ दीड तास पावणे दोन तास इंटरॅक्शन झाली तेव्हा त्यांना त्या संपादिकेने एक गोष्ट मान्य केली की तुम्ही जसा विचार करता तसा आम्ही करू शकत नाही. तर त्याचं कारण काय? तर त्यांना मी एक माझ्या आयुष्यातलंच उदाहरण दिलं. म्हटलं मी एकोणीसशे नव्याण्णव साली पहिल्यांदा अमेरिकेला गेलो, माझी पत्नी म्हटलं तिथे सॉफ्टवेअरमध्ये काम करत होती आणि तेव्हा आणि तेव्हा तो तोशिबाचा पहिला लॅपटॉप घेऊन आलो.
माझी पत्नी म्हटलं तिथे सॉफ्टवेअरमध्ये काम करत होती आणि तो तोशिबाचा पहिला लॅपटॉप घेऊन आलो.
तर तो लॅपटॉप आणला, त्याची मेमरी चार जी बी होती.
तर तो
चार जी बी होती. म्हटलं आज त्याला वीस वर्ष होऊन गेली. आता तो काय तो मोबाईल काय तो म्हणतात स्मार्टफोन, त्याची मेमरी एकशे साठ जी बी, दोनशे पन्नास जी बी काय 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 असते. पण आजच्या त्या लॅपटॉप असेल किंवा तुमचा स्मार्टफोन असेल त्याच्यावर जे फटाफट ॲप डाउनलोड करतात, तो एखादा डा ॲप ॲप आहे ते तो तेव्हाचा जो लॅपटॉप आहे चार जी बी त्याच्यावर डाउनलोड करायला गेल्यावर होणार नाही. का होणार नाही? तर त्याच्यातलं जे काय असेल ते पहिले डिलीट करावं लागेल आणि मेमरी मोकळी करावी लागेल. तर एक दीड जी बीची ॲप असतात ती डाउनलोड होते. तुमचा म्हटलं प्रॉब्लेम तो आहे. तुम्ही राजकारणाचे अभ्यासक, संपादक, विश्लेषक, पत्रकार, ॲनालिस्ट जे कोणी आहात ते तुम्ही त्या तोशिबाच्या लॅपटॉपसारखे नव्याण्णवमध्ये अडकले आणि जग आले दोन हजार एकोणीसमध्ये. तर फरक तिथे पडतो की समजवणं सोपे आहे, पण समोर समजून घेणारा नसेल तर काय करायचं. आणि माझीच गंमत बघा, म्हटलं मी पॉलिटिकल सायन्सचा विद्यार्थीच नाही आहे, मी आर्किटेक्चरचा स्टुडंट आहे आणि माझे अंदाज बरोबर येतात आणि तुमचे चुकतात, कारण तुम्ही सगळे उल्हास बापट आहात. कारण पुस्तकात काय सांगितलंय याच्यावर इतकी गाढ श्रद्धा आहे की समोर काय दिसतंय ते बघायला माणूस तयार नसतो, बघायला तयार नसतो. ही सायकॉलॉजी असते. त्यामुळे तुमच्या मनात जी अडी आहे, मला काल एका चॅनेलच्या संपादकाचा फोन आला होता की ह्या सगळ्या म्हटलं उशीर झाला, पण म्हणेल तुमचं म्हटलं उशीर कशाला, एकापेक्षा एक पत्रकारितेचे ते पप्पू तुम्ही गोळा केलेले आहेत, जे तुम्हाला गेले दोन महिने काय काय सांगत होते ते तुम्ही खुलवून खुलवून सांगत होता, पण समोर आहे हे समजून घेण्याचा पण प्रयत्न केला नाही. म्हणलं मला आठवतं की दोन हजार चोवीसच्या निकालानंतर देवेंद्र फडणवीसांनी जेव्हा त्याचं आपल्या कार्यकर्त्यांसमोर विश्लेषण केलं तेव्हा देवेंद्र फडणवीसांनी वारंवार सांगितलं गेल्या चार महिन्यात, चार जूनपासून काल परवाच्या निकालापर्यंत, की फेक नॅरेटिव्हमुळे आम्ही हरलो. तर त्यावर प्रतिक्रिया देताना माझा फडणवीसांविषयी एकच आक्षेप होता की फेक नॅरेटिव्हमुळे बीजेपी किंवा एनडीए हरली नाही, बीजेपी किंवा एनडीए हरली हा फेक नॅरेटिव्ह आहे. आणि मग मी त्याच्यावर पण व्हिडिओ केले.
म्हटलं गेले चार महिने, त्या संपादकाला मी म्हटलं गेले चार महिने आपले देवेंद्र फडणवीस आपल्या कार्यकर्त्यांना नव्हे सगळ्या पत्रकार संपादकांना सांगायचा समजवण्याचा प्रयत्न करतायत की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भाजप एनडीए हरलेला नाही, आणि ते आकड्यानिशी समजावत आहेत, पण तुम्ही समजून घ्यायला तयार नाही आहात. मग वारंवार देवेंद्र फडणवीस काय सांगत होते, पॉईंट थ्री पर्सेंटचा फरक आहे, पॉईंट थ्री पर्सेंट, फक्त दोन लाख मतं हे महाविकास आघाडीला जास्त आहेत किंवा दोन लाख मतं महायुतीला कमी आहेत. फरक किती? एवढ्या चार पाच सहा कोटीच्या मतदानामध्ये दोन लाख हा नगण्य फरक असतो. त्यामुळे एक दीड टक्का मतदान वाढलं असतं तर उलटे निकाल लागले असते. हे फडणवीस सांगतायत चार महिने, ते फक्त कार्यकर्त्यांना नाही ना सगळ्यांना सांगत होते. तुम्ही ते समजून घेतलं असतं तर आज जो चमत्कार असं जे बोललं जातंय ना, हा चमत्कार नाहीये, बिलकुल चमत्कार नाही. आता काल त्या संपादकाचा मा मागे लागला होता, त्याला मी समजावलं, बाळा मला एक सांग की लोकसभेला आणि भाजपच्या मतदानामध्ये नेमका टक्केवारी किती आहे? तो म्हणाला हा ती तर गंमत आहे, दोन्ही वेळेला टक्केवारी जवळजवळ सारखी आहे, सव्वीस आणि सत्तावीस टक्क्यांच्या मध्ये आहे. मग म्हटलं नऊ लोकसभेच्या जागा आणि एकशे बत्तीस विधानसभेच्या जागा, असं घडलं काय? गंमत कशी असते माहिती का मित्रांनो, की जॉमेट्रीवर चर्चा ठेवायची आणि बीजगणितावर बोलायचं, अल्जेब्रावर बोलायचं, मग काय होणार सांगा ना मला. म्हणजे मी काय बोलतोय हे समोरच्याला समजत नाही, समोरचा काय बोलतोय मला कळत नाही. म्हणून सगळं शेवटी त्याला मी सांगितलं की तू आकडे बघ की लोकसभेला महायुती आणि महाविकास आघाडी ही त्रेचाळीस चव्वेचाळीस टक्क्याच्या जवळजवळ होती, थोडं किंचित काय म्हणतील ते मिलीमीटर या डिफरन्स आहे, पण जागांमध्ये फरक पडला. पडलं त्या धुळ्यामध्ये सहा विधानसभांपैकी पाच विधानसभा जर महायुती आघाडीवर आहे आणि एका मालेगाव मध्य या मतदारसंघामध्ये एकशे अठ्ठ्याण्णवचा मुस्लिम पट्ट्यातला लीड तो पाच विधानसभा धुवून गेला, तर ही पाच जागा महायुतीला आणि एक जागा तुम्हाला मिळू शकेल. आणि प्रॅक्टिकली बघितलं तर ती एक जागा सुद्धा महाविकास आघाडीला मिळू शकत नाही, कारण ती ओआयसीला मिळते, म्हणजे तुम्ही ब्लँक. तो ही वस्तुस्थिती समजून घ्यावी लागते, पण समजायची गरज नाही. एकापेक्षा एक राहुल गांधी तयार झालेले होतो, आभाळातूनच पडले, आईच्या पोटातून आलेले नाही, आणि तिथे सगळा प्रॉब्लेम सुरू होतो.
आता गंमत त्याला मी आणखीन सोपं करून सांगितलं. माझा स्वभाव आहे की मी पॉलिटिकल सायन्सचा नसल्यामुळे पॉलिटिकल थिअरीतली उदाहरणं वगैरे माझ्याकडे नसतात. अँटी इन्कम्बन्सी, प्रो इन्कम्बन्सी वगैरे असले शब्द माझ्याकडे नसतात. मी त्याला सांगितलं, एक गावगन्ना तुला उदाहरण देतो की गावामध्ये एखाद्या घरी लग्न असतं, त्या लग्नाला आता काय ते मुलीच्या गावी लग्न असेल तर मुलाकडचे लोक येतात, ती वरात येते, मग त्यांची एक रात्री तरी पाच पंचवीस माणसांची सोय लावायची. त्या आसपासच्या लोकांची काय घरातून भांडी आणली जातात, रजया गाद्या आणल्या जातात. एखाद्याच्या घरी गाडी असेल तो बाबा धावपळीला लागेल, तात्पुरती गाडी दे चार दिवस. आपण शेजारपाजारच्या वस्तू आणतो, पण लग्न झाल्यानंतर त्यांच्या वस्तू त्यांना परत द्याव्या लागतात हो. त्याऐवजी तुम्ही सांगणार आता ही आमचंच आहे असं म्हणून चालत नाही, असं म्हणून चालत नाही. गंमत अशी झाली की समाजवादी पक्ष, ओवायसी, स्वाभिमानी संघटना काय असेल ते, स्वाभिमानी शेतकरी संघटना, आणखी कुठची प्रहार, या सगळ्यांना नॅशनल पॉलिटिक्समध्ये स्टेक नव्हते. त्यामुळे त्यांची जी अँटी बीजेपी मतं होती ती सगळीच्या सगळी महाविकास आघाडीकडे गेले. लग्नापुरतं गाद्या दिल्या, बरोबर आहे ना. आणि लग्न संपल्यावर, लोकसभा संपल्यावर ते पक्ष आपल्या आपल्या मतदारसंघात स्थानिक पातळीवरच्या निवडणुकीत ऍक्टिव्ह झाले. तेव्हा अबू आझमीला मिळालेली मतं लोकसभेच्या वेळेला कोणाकडे होती? महाविकास आघाडीकडे. हा जो फरक असतो हा जर आम्ही हिशोबातच घेणार नसू तर मग गल्लत होते. आणि म्हणून जी त्रेचाळीस टक्के मतं होती ती तेहतीस टक्के, दहा टक्के मतांची घट झाली. आणि आपण बघतो कुठच्या भाजी बाजारात गेलो इकडे तिकडे की तो शेवटचा बटाटा टाकलेला असतो तो उचलतो परत ठेवतो, उचलतो परत ठेवतो. तो शेवटचा बटाटा पडला की पारडं खाली जातं आणि उचलला की पारडं वर येतं. म्हटलं तो शेवटचा बटाटा उचलला गेला, तो अबू आझमीने उचलला, तो ओवैसीने उचलला, तो बच्चू कडूने उचलला, महाविकास आघाडीचं पारडं हलकं झालं आणि तिथे मोठा फरक पडला. आता हे हे देवेंद्र फडणवीस तुम्हाला सहा महिने चार महिने समजवतोय, पण तो ऐकून कोण घेणार? ऐकून कोण घेणार हो? माझ्या डोक्यात आहे ते मी बघतो.
आणि त्यामुळे समोर घडतंय ते बघायचीच तयारी नसेल तर तुम्हाला सगळं दिसलं तरी तुम्ही बघत नसता. कारण मी नेहमी एक उदाहरण देतो की बघतो मेंदू, दिसतो डोळ्यानं. डोळ्याला दिसलेलं सगळं मेंदूकडे सिग्नल पाठवले जातात, पण मेंदू सिलेक्टिव्हली बघतो, सिलेक्टिव्हली. आता कालपासून तुम्ही चर्चा बघताय, तो अमित शाह बरोबर कोण आपले देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजितदादा पवार, प्रफुल्ल पटेल असा फोटो आहे, दाखवतात सगळ्या चॅनेलवर दाखवतात. एकनाथ शिंदेचा चेहरा बघा कसा पडलेला आहे. हे बाकीचे हसतात, एकनाथ शिंदे हसत नाही. अरे आज पन्नास फोटो मी तुमच्या समोर ठेवतो, एकनाथ शिंदे खळाळून हसतानाचा फोटो दाखवा. तो माणूस एकनाथ शिंदे काळजीवाहू मुख्यमंत्री आजचे, हे अत्यंत निरभ्र चेहऱ्याने उभे असतात. राजकारणातला अत्यंत मुरब्बी माणूस आहे. एकोणीस जून दोन हजार बावीस षण्मुखानंद हॉलमध्ये एकनाथ शिंदे मंचावर बसलेले होते. उद्धव ठाकरे काय म्हणाले? आईचं दूध विकणारा शिवसैनिक चालणार नाही असं माझ्या वडिलांनी मला सांगितलं होतं. चोवीस तासाच्या आत एकनाथ शिंदे सुरतेला गेले होते. तेव्हा ते हसत होते, निरभ्र चेहऱ्याने बसलेला. मुरब्बी राजकारणी हा दिसतो, तो तुम्हाला चेहऱ्यावर दिसू देणार नाही माझ्या डोक्यात काय चाललंय. पण ही असलं जे काय करतात, आणि म्हणून मग बघता बघता मला नेहमी मला विषय कसे सुचतात ते अनेकांना पडलेला प्रश्न आहे, आणि त्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला सांगतो. आत्ता मी दुपारी माझ्या बायकोशी बोलत होतो, आमच्या घरात पण राजकारणच बोललं जातं, की एक म्हणजे देवेंद्र फडणवीस पाच वर्षे ह्या माणसाची टिंगल झाली, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. पाच वर्ष गेली आणि शरद पवार म्हणाले होते पुन्हा येईन हा चेष्टेचा विषय झाला. पाच वर्षाचे कष्ट घेतले माणसाने, पण आज असल्या सगळ्यांना चेष्टेचा विषय बनवून टाकला. धीर असावा लागतो, संयम असावा लागतो. आत्ताच्या आत्ता मुख्यमंत्रीपद, अडीच वर्षांत पक्ष गेला, चिन्ह गेलं, सगळंच गेलं. आणि हे आम्ही बोलत होतो, म्हटलं मला देवेंद्र फडणवीस असोत, एकनाथ शिंदे असोत, याच्यातले भविष्यात यांच्यामध्ये मला भविष्यातले नरेंद्र मोदी दिसतात, अमित शहा दिसतात.
हे लंबी रेस के घोडे आहेत. आपल्या बाजूला वय आहे, अजून वीस पंचवीस पंधरा वर्ष आपण राजकारण करू शकतो. तर आत्ता सगळं आत्ताच पाहिजे म्हणून धावत सुटायचं नाही. हे करणारी माणसं आहेत. आणि असं बोलत असताना माझ्या म्हटलं बघ, मी बायकोला म्हणालो बघ, ते मोदीला म्हटलं बारा पंधरा वर्ष सगळे छळत होते, सगळे टपले छळण्याला, असं माझ्या तोंडातून वाक्य गेलं. आणि मला एकदम बालपणीची ती कविता आठवली, चिमणीला मग पोपट बोले वगैरे, सगळे टपले छळण्याला, चिमणीला मग पोपट बोले, काग तुझे डोळे ओले. आणि मी पटकन, माझा जरा स्वभाव अतरंगी आहे, त्यामुळे तिला म्हणालो अरे खरंच नाही स्वाती, आता म्हणता म्हणता येईल सुप्रिया ताईला मग देवेंद्र बोले, काग तुझे डोळे ओले. आणि विषय एक विषय तयार झाला मित्रांनो. ताईला मग देवा बोले, काग तुझे डोळे ओले, काय सांगू बाबा तुला, अधिक मी माझा घरटा नेला. विषय असे तयार होतात. आता ह्यात मी काय म्हणतोय ते तुम्हाला नुसत्या चार शब्दात कळतं, पण हे समजून घेण्यासाठी मुळात काय घडतंय हे डोळसपणे बघावं लागतं. या सुप्रियाताई म्हणाले होत्या ना, अकेला देवेंद्र क्या करेगा. पण अकेला देवेंद्र म्हणजे काय हे कधी समजून घेण्याचा तरी प्रयत्न केला का? अमेरिकेचा सातवा अध्यक्ष होता अँड्र्यू जॅक्सन, त्याचं एक फार सुंदर वचन आहे, one man one man with courage makes a majority. आकड्याने मेजॉरिटी होत नाही. एक माणूस जर हिंमत असेल तर तो मेजॉरिटी असतो, तो मेजॉरिटी बनवतो. हे करून दाखवलं, हे करून दाखवलं. घाबरून बसला नाही घरात ना. ठीक आहे जी, विचार करा मित्रांनो, पाच वर्षापूर्वीची परिस्थिती काय होती. मी आज बोलतोय एकोणतीस नोव्हेंबर आहे, आणखीन दोन दिवसांनी एक डिसेंबर असणार आहे. एक डिसेंबर एकोणीस रोजी देवेंद्र फडणवीसांनी विधानसभेत बोलताना म्हटलं होतं की मेरा पानी उतरते देख मेरे किनारे घर नहीं बसाना, मैं समंदरू लौट आऊं. पाच वर्ष गेलीत, आणखीन दोन दिवसांनी पाच वर्ष पूर्ण होतील. नाकातोंडात पाणी गेले सगळ्यांचं, नाकातोंडात पाणी गेले. तेव्हा बोलायला हरकत नाही, पण बोलताना जीभ टाळ्याला लावली आणि आवाज येतो म्हणून बोलायचं नसतं, त्याला काही सेन्स असावा लागतो. आणि हा सेन्स ज्यांनी सोडला होता त्यांना दूरचं राजकारण कळत पण नाही, करावंसं वाटत पण नाही. त्यांचा पराभव अपरिहार्य असतो, अपरिहार्य असतो. मला नेहमी साधी साधी उदाहरणं सुचतात. मध्ये एक चार पाच महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, मला एक त्या यूट्यूबवर एक सुंदर क्लिप बघायला मिळाली. गावस्कर कोणाला तरी जाहीर कार्यक्रम होता बहुतेक, वसीम अक्रम असा बसलाय सोफावर आणि गावस्कर बोलतोय. त्याने एक फार सुंदर आठवण सांगितली. श्रीकांत, कृष्णमाचार्य श्रीकांत हा नवा बॅट्समन असताना ओपनिंगला तो आणि गावस्कर, तो म्हणाला पहिल्या दोन ओव्हर्स कृष्णमाचार्य श्रीकांतने जो कोण समोरचा बॉलर होता त्याला आडवा उभा झोडून काढला. पण तो बॉलर फार मोठा बॉलर, गावस्कर म्हणाला मी त्याचं नाव नाही सांगणार, पण तो म्हणे इतक्या वेगात धावत येत होता की अगदी बॅट्समनच्या फॉलो थ्रू पर्यंत नेऊन पोहोचायचा. तर दुसऱ्या ओव्हरनंतर म्हणे आम्ही दोघेही श्रीकांत आणि मी जवळ येऊन आम्ही ते हे करत होतो. तर श्रीकांत मला ये कौन है, बहुत गाली देता है. तर म्हणाला गावस्कर म्हणाला मी त्याला नाव सांगितलं, बॉलर कोण आहे, बहुधा तो इम्रान खान असावा. तर श्रीकांत म्हणाला अय्यो वो वो है. तिसऱ्या ओव्हरमध्ये श्रीकांत बॅकफुटवर जाऊन खेळायला लागला, जो फ्रंटफुटवर खेळत होता, आणि तिसऱ्या बॉलवर एल बी डब्ल्यू आउट झाला. हे इथपर्यंत वस्तुस्थिती आहे, कोणीही सांगेल, कुठचाही कॉमेंटेटर सांगेल, पण Gavaskar is a think of thinker of cricket. त्याने त्याचं विश्लेषण, मनोविश्लेषण इतकं सुंदर केलं. तुम्हाला पहिल्या दोन ओव्हर्स श्रीकांत बॉल खेळत होता, तिसऱ्या ओव्हरमध्ये तो बॉलर खेळायला गेला. क्रिकेटर बॅट्समनने बॉल खेळायचा असतो, बॉलरशी खेळायचं नसतं. ह्या सगळ्यांना देवेंद्र फडणवीस पुरून उरलेत ना, कारण त्यांना माहिती आहे आपण बॉलरशी नाही खेळायचं, बॉल खेळायचं. आज आपण बघतोय जे घडलेलं, हा चमत्कार नाहीये मित्रांनो, चमत्कार नाही. चमत्कार कधी असतो मित्रांनो? अनाकलनीय असतो ते. पण तुम्ही समजून घेतलं. मी ने एक माझं उदाहरण आणखीन एक आहे की एक दगड शिळा असते, आपण ती दगडाची शिळा बघतो तर आपल्या सगळ्यांना दगड दिसत असतो. पण एखादा शिल्पकार असेल, आर्टिस्ट असेल, त्याला त्याच्यात मूर्ती दिसते आणि तो छिन्नी हातोडा घेऊन बाकीचं सगळं कोरून कोरून बाजूला करतो आणि मूर्ती दिसते. आपल्याला वाटलं चमत्कार, नाही, दृष्टीचा भाग असतो. आपण ज्या दगड बघतो त्याच्यात तो एक शिल्प बघतो. आणि म्हणून महत्वाचं असतं की ती सगळी प्रतिकूल परिस्थिती सगळे भाजपवाले आणि हडबडून गेले होते, काय झालं काय झालं. आणि मला आठवतं, मी मी हिंदी यूट्यूबर्स आमचे आहेत, ते मला नेहमी बोलवतात, मी जातो. जयपूर डायलॉग्स आहे, ओमकार चौधरी आहे किंवा तो अभिषेक तिवारी आहे, ते बोलवतात आणि ते म्हणे क्या हो गया? म्हटलं कुछ नहीं हुआ है, कुछ नहीं हुआ, हमारे लोग उदासीन बैठ गए तो होगा. अगर हमने काम नहीं किया है तो गलती हमारी है, हमको कोई किसी ने हराया नहीं है. आणि त्यांना पटत नव्हतं. आत्ता एक महिना झाला, आज एकोणतीस तारीख आहे, मी गेल्या एकोणतीस तारीखला सॉरी अठ्ठावीस ऑक्टोबरला जयपूरहून दिल्लीला आलो. पंचवीस सव्वीस सत्तावीस आमचं जयपूर समिट होतं. तिथे जो जो भेटायचा तो विचारायचा महाराष्ट्र में क्या हुआ, मग थम्पिंग मेजॉरिटी. त्यांना गंमत वाटत, त्यांना खरं वाटत नव्हतं. एवढंच काय, त्याच्या आधी जयपूर समिटच्या आधी हरियाणा झालं, तेव्हाही या लोकांचा फोन यायचे. मी त्यांना म्हटलं देखो हरियाणा में चमत्कार होगा. त्यांना पटत नव्हतं, कारण ते तर नॉर्थ इंडियातले होते. त्यांना म्हटलं फरक बघा की मोदींची मेजॉरिटी गेली आहे, त्यानंतर हसीना वाजेद झालं, पहिल्यांदा बांगलादेशमध्ये हजारो लाखो हिंदू रस्त्यावर उतरले, त्याची प्रतिक्रिया पश्चिम बंगालमध्ये सिलिगुडीला उमटली आणि त्यानंतर हिमाचल प्रदेशमध्ये त्या काय त्या सिमलाच्या मशिदीमधलं जे प्रकरण झालं, तोडायला हजारो लोक उतरले. हा हिंदू पछतावा आहे म्हटलं, हिंदू पछतावा आहे. म्हटलं आखिर मोदी कौन है? मोदी हमारा बेटा है, हम हिंदू है. मोदी नहीं हारा है, हारे तो हम है, क्योंकि हमने गलती की है. ठीक आहे, मोदींचं पटत नसेल तुम्हाला, थोडं इकडे तिकडे वाटत असेल, पण ज्या प्रकारे मतदानामध्ये हिंदूंनी उदासीनता दाखवली त्यामुळे तीनशे तीन वरून दोनशे चाळीस झालं. पण आपण एवढी शिक्षा देणं योग्य आहे का? हा जो पछतावा सुरू झाला, म्हटलं त्याची जबरदस्त रिएक्शन येणार. ती हरियाणात आली, त्यांना तेव्हा पटत नव्हतं. म्हटलं जे करणार ते हिंदू करणार. तो म्हणले आप मोदी को बेटा बोलतो ना, बिलकुल बेटा है. म्हटलं घरात एखादं खोडकर पोर असतं, ते फारच मस्तवालपणा आपण दोन धपाटे आईबाप देतात, पण चुकून वर्मी जर लाव फटका बसला तर पोराला डॉक्टरकडे हॉस्पिटलमध्ये न्यावं लागतं आणि त्या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट चालू असताना पोर रडत नाही एवढे आईबाप रडतात. म्हटलं आपण मोदीचे आईबाप आहोत. हा पछतावा यानंतरच्या प्रत्येक निवडणुकीत तुम्हाला मोठे धमाके करताना दिसेल. हा विजय भाजपाचा नाही हो, हा विजय हिंदूंचा विजय.